जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक दोनशे एकावन्न. साधकानं लक्षात ठेवण्याचे दहा नियम. साधकानं पुढील दहा नियम पाळावेत. प्रत्येक दिलेल्या दोन गोष्टींमधील सूक्ष्म फरक ध्यानी आणावा. एक, लीन असावे पण दीन असू नये. दोन, अभिमान असावा पण गर्व असू नये. तीन, विनोद करावा पण कुचेष्टा नसावी. चार, मर्यादाशील असावे पण भिडस्त असू नये. पाच, प्रेम असावे पण ममत्व बाळगू नये. सहा, ईर्ष्या असावी पण द्वेष असू नये. सात, काटकसरी असावे पण कृपण असू नये. आठ, उदार असावे पण उधळेपणा नसावा. नऊ, कर्मनिष्ठ असावे पण धर्मवेडे असू नये. दहा, धर्माचे पालन करा पण धर्मांध होऊ नका. आपण अखंड नामस्मरण केलं तर हे गुण आपोआप आपल्या स्वभावात उतरतील असं सद्गुरूंचं आश्वासन आहे. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे बावन्न. रामनाम घ्या त्यात सारं काही आलं. पुष्कळ मंडळी जमली होती. त्या सर्वांशी बोलणं होऊन श्री महाराज थांबतात. तेवढ्यात एक गृहस्थ तिथं पोहोचले आणि झटकन पुढे होऊन त्यांनी पायावर डोकं ठेवलं. त्यांना काही बोलण्याचा अवसर न देताच श्री महाराजांनी स्वतःच बोलण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, एक वैद्य होता, त्याच्याकडे पुष्कळ रोगी येत. औषधांनी भरलेल्या बाटल्या त्याच्या कपाटात होत्या. त्यातून ज्याला जे योग्य ते औषध तो काढून देई. एके दिवशी त्याच्या मुलालाच बरं नाहीसं झालं तेव्हा वैद्यानं मुलाला हाक मारून सुंठेची चिमूटभर पूड त्याच्या हातावर ठेवली आणि म्हणाला, ही खाऊन टाक. तसं आतापर्यंत पुष्कळांनी पुष्कळ सांगितलं, तुम्हाला थोडक्यात सांगतो, रामनाम घ्या त्यात सारं काही आलं. या आठवणीच्या वाचनाबरोबरच श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी या पुस्तकाचं वाचन आज समाप्त होत आहे.
सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.